नमस्कार मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील Vouching या घटकावर माहिती बघणार आहे. म्हणजेच वाउचर किंवा ज्याला आपण मराठीमध्ये प्रमाणके असं म्हणतो, तर त्याचा अर्थ, उद्देश, महत्त्व आणि त्याचबरोबर अंकेक्षकांनी वाउचर तपासत असताना कोणकोणत्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे त्याविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, आजचा हा आपला ऑडिटिंग या विषयातला आठवा लेक्चर आहे. यापूर्वी आपण audit या विषयाचे एकूण सात व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ते बघितले नसतील त्यांनी बघून घ्यावे. चला तर मग मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग सुरू करूया आपण आजच्या या सेशनला. प्रमाणक किंवा Vouching. बघा मित्रांनो, Vouching म्हणजे काय असतं? Vouching म्हणजे लेखापरीक्षकाने संस्थेतील सर्व आर्थिक व्यवहारांची दस्तऐवज तपासणी करणे होय. बघा, कोणत्याही कामाचे जर कायदेशीर प्रूफ हवा असेल तर त्यासाठी आपल्याला दस्तऐवज हे अतिशय महत्त्वाचं प्रूफ, पुरावा आपल्याकडे असतं. कोणतेही व्यवहार करताना त्या व्यवहाराची receipt, voucher, cheque, draft, demand draft किंवा प्रॉमिसरी नोट हे लिहून ठेवणं खूप गरजेचं असतं. तर अशाच प्रकारच्या सर्व कागदपत्रांची तपासणी करणे म्हणजेच Vouching होय. बघा मित्रांनो, प्रत्येक व्यवहारासाठी योग्य पुरावा जसे की बिल, पावती, इनव्हॉइसेस, बँक वाउचर किंवा यासारखे अजून काही कागदपत्र अस्तित्वात आहेत का आणि जर असतील तर ते कायदेशीर आहेत का हे तपासण्याचे तपासण्याचं काम या वाउचिंगच्या माध्यमातून होत असते. सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर Vouching म्हणजे व्यवहार खरा, योग्य आणि अधिकृत आहे का याची पडताळणी करण्याची प्रक्रिया होय. म्हणजे आपण जे व्यवहार केलेले आहेत त्याचे बिल, पावती, इनव्हॉइसेस किंवा बँक वाउचर, चेक्स हे सर्व कायदेशीर आहेत का आणि त्याचे व्यवहार अधिकृतपणे झालेत का याची तपासणी या माध्यमातून अंकेक्षक करत असतो. बघा मित्रांनो, व्याख्या प्रमाणक किंवा Vouching. प्रमाणक म्हणजे लेखा पुस्तकामध्ये नोंदविलेल्या व्यवहारांची सत्यता आणि प्रामाणिकता तपासण्यासाठी संबंधित कागदपत्रांची तपासणी करण्याची क्रिया होय. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हाला Vouching, ज्याला आपण मराठीमध्ये प्रमाणक असं म्हणतो, याचा अर्थ आपल्या सर्वांना समजला असेल. यानंतर वाउचिंगची काही उद्दिष्टे आपण बघूयात. प्रमाणकाची उद्दिष्टे बघा मित्रांनो, पहिला उद्दिष्ट आहे व्यवहाराची सत्यता तपासणे. प्रत्येक व्यवहार खरा, योग्य आणि अधिकृत आहे का हे निश्चित करणे. वाउचिंगचं मुख्य उद्दिष्टच आहे की कोणतेही व्यवहार झाले असतील तर ते कायदेशीर आहेत का आणि अधिकृत असतील तर त्याचा काही पुरावा आहे का आणि पुरावा असेल तर त्या पुराव्यावर संबंधित अधिकाऱ्याची सही शिक्का आहे का, हे सर्व तपासण्याचं काम यामध्ये अंकेक्षक करत असतो. म्हणजेच काय, व्यवहाराची सत्यता तपासणे होय. दुसरं उद्दिष्ट बघा मित्रांनो, व्यवहार व्यवसायाशी संबंधित आहे का हे पाहणे. बघा मित्रांनो, फक्त व्यवसायाशी संबंधित व्यवहार नोंदवले आहेत का हे तपासले जाते. कोणतेही बिल असेल, कोणतेही पुरावा दिले असतील तर ते संबंधित बिल हे व्यवसायाशी संबंधित आहे का हे अंकेक्षक पाहत असतो. जर व्यवसायाशी संबंधित नसतील तर अशा प्रकारचे कागदपत्र हे बेकायदेशीर आहेत असे गृहीत धरले जाते.
तर कोणत्याही प्रकारचे बिल हे प्रत्यक्षात त्या व्यवसायाशी संबंधित असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट आहे बघा मित्रांनो, व्यवहार योग्य खात्यात नोंदवला आहे का? प्रत्येक व्यवहार योग्य खातेवहीत आणि योग्य रकमेने नोंदवला आहे का ते पाहण्याची क्रिया यामध्ये केली जाते. म्हणजे समजा एखाद्या वेळेस एक्स वाय झेड या व्यक्तीच्या नावाने एखादा व्यवहार झाला असेल तर त्याच व्यक्तीच्या नावासमोर त्याच व्यक्तीच्या अकाउंटला ते अमाऊंट दाखवणं गरजेचं आहे. तर त्याचीच पडताळणी या ठिकाणी केली जाते. म्हणजेच काय, व्यवहार योग्य खात्यावर नोंदवला आहे का ते पाहिले जाते. त्यानंतर चौथं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे फसवणूक टाळणे. बघा मित्रांनो, खोटी बिले, बनावट पावत्या किंवा फसवे व्यवहार ओळखणे. काही कंपन्यांमध्ये व्यवसायाच्या माध्यमातून खोटी बिले सादर केले जातात, बनावट पावत्या सादर केले जातात किंवा फसवे व्यवहार केले जातात. तर ते होऊ नये त्यासाठी अशा प्रकारच्या अंकेक्षकाच्या माध्यमातून हे सर्व बिले अगदी काळजीपूर्वक लक्ष देऊन तपासली जातात. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे चुका ओळखणे. व्यवहारामध्ये झालेल्या लेखनाच्या किंवा कॅल्क्युलेशन गणनेच्या चुका शोधणे हे देखील महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आपले जे काही व्यवहार आहेत त्या व्यवहारामध्ये लेखन करताना काय चुका झाल्या आहेत का हे देखील यामध्ये तपासले जाते व त्याचबरोबर कॅल्क्युलेशन करत असताना काही चुका झाल्या आहेत का ते देखील अंकेक्षक अगदी लक्षपूर्वक पाहत असतो. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे पुराव्याची वैधता तपासणे. बघा मित्रांनो, प्रत्येक वाउचर योग्य अधिकाऱ्याने मंजूर केलेले आहे का ते पाहणे. बघा, एखादं खरेदी विभागाचं काही वाउचर असतील, काही बिल असेल तर त्या बिलावर खरेदी विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याची सही आहे का हे देखील तपासले जाते. सही म्हणा किंवा शिक्का असेल किंवा यासारखे आणखी काही पुरावा, तर हे कायदेशीर पद्धतीने तपासली जाते. म्हणजे संबंधित अधिकाऱ्याची सही. उदाहरणार्थ समजा कॉलेज आहे, कॉलेजमध्ये काही निर्णय घ्यायचा असेल तर संबंधित जबाबदार व्यक्ती हा त्या कॉलेजचा प्राचार्य असतो, तर प्राचार्याची सही तिथं असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं त्या त्या कंपनीतील त्या त्या डिपार्टमेंटचे जे कोणी हेड आहे त्या व्यक्तीची सही शिक्का त्या बिलावर असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं उद्दिष्ट आहे बघा मित्रांनो, लेखा पद्धतीचे पालन झाले आहे का ते पाहणे. बघा, संस्थेने आपली लेखानीती आणि नियमांचे पालन केले आहे का हे देखील यामध्ये तपासले जाते. जे काय लेखा नियम आहेत, जे काय अकाउंटिंग स्टँडर्ड्स आहेत, जे काय ऑडिटिंग स्टँडर्ड्स आहेत, त्या पद्धतीने आपले सर्व व्यवहार नोंदवून ठेवले आहेत का हे अंकेक्षक पाहत असतो. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी वाउचिंगची उद्दिष्टे आपण बघितली. आता यानंतर वाउचिंगची काही महत्त्व आपण आता बघूयात. बघा, पहिला महत्त्व आहे फसवणूक व चुकीची नोंद टाळते. बघा मित्रांनो, साहजिकच आहे, जर आपण प्रत्येक व्यवहार, प्रत्येक पावत्या अगदी व्यवस्थित लक्षपूर्वक तपासणी करत असेल तर आपल्याला लगेच फसवणुकीच्या गोष्टी आणि चुकीची नोंद असेल तर आपल्याला समजून येतं. बघा मित्रांनो, बनावट व्यवहार आणि खोट्या पावत्या आपल्याला ओळखता येतात. ऑडिटर जेव्हा वाउचिंग चे काम करत असतो त्यावेळेस अशा प्रकारच्या काही बनावट व्यवहार आहेत का आणि काही खोट्या पावत्या आहेत का हे लगेच त्याला चटकन समजून येतं. तर हे एक महत्त्व आहे. दुसरं महत्त्व आहे बघा मित्रांनो, वित्तीय अहवालाची अचूकता सुनिश्चित होते. म्हणजेच काय, लेखापरीक्षण अहवाल हा अगदी विश्वसनीय बनतो. म्हणजे जेव्हा लेखापरीक्षक हा आपला अहवाल देत असतो, ज्याला आपण audit रिपोर्ट असं म्हणतो, तर त्यामध्ये अगदी अचूकता असते आणि त्यामुळं भागधारकांचे, मालकांचे, संचालक मंडळांचे विश्वास संबंधित कर्मचाऱ्यावर वाढतो. हा एक महत्त्व आहे. त्यानंतर तिसरं महत्त्व सांगता येईल आपल्याला, संस्थेच्या अंतर्गत नियंत्रणाची चाचणी होते. बघा मित्रांनो, व्यवस्थापनाने योग्य नियंत्रण प्रणाली ठेवली आहे का हे समजते. जर समजा कुठल्याही प्रकारच्या बनावट व्यवहार, खोट्या पावत्या किंवा चुकीचे बिलं, गैरव्यवहार नसतील तर याचा अर्थ असा होतो की अंतर्गत नियंत्रण हा अगदी व्यवस्थित, लक्षपूर्वक, काळजीपूर्वक कामकाज करत आहे हे त्या माध्यमातून समजून येते. याच्या उलट जर समजा चुका असतील, गैरव्यवहार असतील, अफरातफर असेल किंवा चुकीचे बिलं सादर केले असतील तर याचा अर्थ असा होतो की अंतर्गत नियंत्रण प्रणालीमध्ये व्यवस्थित कामकाज होत नाही किंवा जाणून बुजून त्या ठिकाणी चुकीचे व्यवहार केले जातात. त्यानंतर चौथं महत्त्व आहे बघा मित्रांनो, गुंतवणूकदारांचा विश्वास वाढतो. खऱ्या आकडेवारीवर आधारित अहवालामुळे गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढतो. बघा, ज्यावेळेस ऑडिटर आपला audit रिपोर्ट देत असतो किंवा अंकेक्षण अहवाल देत असतो, त्यामध्ये जर कोणत्या प्रकारचं दोष नसेल तर त्यावेळी साहजिकच आहे गुंतवणूकदारांचा विश्वास हा वाढत जातो. तर हा एक महत्त्वाचा भाग याच्यामध्ये आहे. पुढे बघा, कायद्याचे पालन सुनिश्चित होते. आर्थिक व्यवहार लेखा व कर नियमानुसार झाले आहेत का हे देखील तपासता येते. जे काही आपले नियम्स आहेत, अकाउंटिंगचे काय रूल्स असतील, ऑडिटिंगचे काय रूल्स असतील, अकाउंटिंग स्टँडर्ड्स असतील किंवा ऑडिटिंग स्टँडर्ड्स असतील, ह्या पद्धतीने व्यवहार केले आहे का हे देखील वाउचिंगच्या माध्यमातून आपल्याला म्हणजेच अंकेक्षकाला तपासता येते. त्यानंतर पुढचं महत्त्व बघा मित्रांनो, लेखा परीक्षणाचे मूळ आधार. Vouching हे संपूर्ण audit प्रक्रियेचे हृदय मानले जाते. खूप महत्त्वाचा शब्द बघा मित्रांनो, Vouching हे संपूर्ण audit प्रक्रियेचे हृदय मानले जाते. म्हणजेच काय, हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. जी काही बिलं असतील, जी काय पावत्या असतील, रिसीट, वाउचर्स हे सर्व कायदेशीर आणि अधिकृत आहेत का हे तपासण्याचं काम ह्या अंकेक्षकाचं असतं. आणि हे जर सर्व अगदी कायदेशीर असतील तर साहजिकच आहे त्या कंपनीचं नावलौकिक वाढणार आहे. तर अशा पद्धतीनं लेखा परीक्षणामध्ये Vouching हे हृदय मानले जाते आणि हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, वाउचर तपासताना घ्यावयाची काळजी. अंकेक्षकाला वाउचर तपासणी करताना कोणकोणत्या प्रकारची काळजी घ्यायची असते ते आपण आता बघूयात. पहिला आहे बघा मित्रांनो, वाउचरचे प्रामाणिकपणा तपासणे. प्रत्येक वाउचर एक खरे व मूळ असावे, बरोबर आहे. डुप्लिकेट किंवा बनावट वाउचर वापरलेले नाहीत याची खात्री करावी. जर वाउचर डुप्लिकेट असेल तर त्यावर डुप्लिकेट असे स्पष्ट नमूद असावे. बघा मित्रांनो, वाउचर तपासत असताना प्रत्येक वाउचर हे खरं आणि कायदेशीर आहेत का हा महत्त्वाचा भाग आहे. अगोदर ते तपासले जाते आणि जर समजा एखादा वाउचर डुप्लिकेट प्रत त्यांनी घेतली असेल तर त्या कॉपीवर डुप्लिकेट असं स्पष्ट नमूद केलेलं असावं, जेणेकरून ऑडिटरला ऑडिटिंग करत असताना त्या गोष्टी चटकन समजून येतील. त्यानंतर दुसरा बघा मित्रांनो, वाउचरवरील अधिकृत मंजुरी. वाउचरवर संबंधित अधिकृत व्यक्तीची सही असावी. व्यवहार अधिकृत व्यक्तीने मंजूर केला आहे का हे तपासावे. हा खूप महत्त्वाचा भाग आहे. जो कोणी त्या विभागाचा अधिकृत व्यक्ती आहे त्या अधिकृत व्यक्तीची सही ह्या ठिकाणी असावी. मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर समजा खरेदी विभागाचा एखादा व्यवहार असेल तर त्या ठिकाणी खरेदी विभागातील व्यवस्थापकाने त्यावर सही करावी. विक्री विभागातील एखादा व्यवहार असेल तर त्या बिलावर, त्या पावत्यावर विक्री विभागातील अधिकाऱ्यांची सही असणं आवश्यक आहे. म्हणजेच काय थोडक्यात, तर व्यवहार हे संबंधित अधिकृत व्यक्तीने मंजूर केला आहे का हे देखील या ठिकाणी तपासणं आवश्यक आहे. त्यानंतर वाउचरवरील तपशील तपासणे. बघा यामध्ये काय केलं जातं, तारीख, रक्कम, व्यवहाराचे स्वरूप, प्राप्तकर्ता, देणारा यांची अचूक नोंद आहे का हे पाहावे. रक्कम शब्दात आणि आकड्यात दोन्ही ठिकाणी एकसारखी आहेत का ते देखील तपासावे. बघा हा अतिशय महत्त्वाचा आहे. जर एखादी पावती असेल, एखादं बिल असेल तर त्या बिलावर तारीख कधीची आहे, रक्कम किती आहे, रक्कम असेल तर ती रक्कम शब्दामध्ये आणि आकड्यामध्ये दोन्ही ठिकाणी एकसारखी आहे का ते देखील तपासले जाते. त्याचबरोबर व्यवहाराचे स्वरूप कसं आहे, प्राप्तकर्ता कोण आहे, देणारा कोण आहे यांची अचूक नोंद अंकेक्षक पाहत असतो. तिस त्यानंतर बघा पुढे मित्रांनो, वाउचर व लेखा नोंद यांची ताळमेळ तपासणे. बघा आता वाउचरमध्ये लिहिलेली माहिती आणि लेखा पुस्तकातील माहिती हे जुळते का हे पाहावे. व्यवहार योग्य खात्यात आणि योग्य रकमेने नोंदवला आहे का ते तपासावे. बघा हा देखील महत्त्वाचा पार्ट आहे. जे काय व्यवहार आहे, वाउचरमधील माहिती आणि आपण आपल्या लेखा पुस्तकामध्ये लिहिलेली माहिती ही दोन्ही माहिती जुळते का ते देखील ह्यामध्ये तपासले जाते. त्यानंतर व्यवसायाशी सं-, संबंध तपासणे. व्यवहार व्यवसायाशी संबंधित आहे का हे निश्चित करणे आवश्यक आहे. वैयक्तिक किंवा गैरव्यवसायिक खर्च नोंदवले नाहीत का याची खात्री करावी. बघा मित्रांनो, व्यवसायामध्ये फक्त व्यवसायाशी संबंधित असलेल्या व्यवहारांची नोंद करणं आवश्यक असतं. जर वैयक्तिक काही व्यवहार किंवा जे व्यवसायाशी संबंधित नाहीत असे व्यवहार केले असतील तर त्या ठिकाणी audit पॉइंट किंवा ऑडिटर हा क्वेरी काढतो, बरोबर आहे. तर हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजेच थोडक्यात काय, व्यवसायाशी संबंधित असलेल्या व्यवहारांचीच व्यवसायाच्या लेखापुस्तकामध्ये नोंद करणं आवश्यक आहे. त्यानंतर रकमेची अचूकता, रकमेची गणना योग्य आहे का ते तपासावे. जर व्यवहार कर, टॅक्स, जी एस टी संबंधी असेल तर कर योग्य प्रकारे जोडला आहे का ते देखील या ठिकाणी पाहावे. त्यानंतर बँक व्यवहाराशी पडताळणी. बघा मित्रांनो, जर व्यवहार बँकेमार्फत झाला असेल तर बँक स्टेटमेंटशी ताळमेळ करावा. म्हणजे समजा एखादा व्यवहार चेकच्या माध्यमातून किंवा बँकेच्या माध्यमातून झाले असतील तर त्या बँक स्टेटमेंटच्या माध्यमातून ताळमेळ शोधणे हे देखील महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, चेक नंबर, त्या चेकची तारीख, रक्कम, त्या व्यक्तीचं नाव या सर्वांची तुलना लेखापुस्तक आणि बँक स्टेटमेंटशी ताळमेळ केला जातो. त्यानंतर प्राप्तकर्ता देणेकरी ओळख तपासणे. बघा मित्रांनो, पैसे प्राप्त करणाऱ्या व्यक्तीचे नाव, त्याची सही योग्य आहे का ते पाहावे. व्यवहार बनावट नावाने झालेला नाही याची खात्री करून घेतली जाते. खूप ठिकाणी असं होतं, काही वेळेस बनावट पावत्या, बनावट चेक, बनावट बिल तयार केले जातात. तर असं होऊ नये त्यासाठी त्या व्यक्तीचं नाव, त्याची स्वाक्ष स्वाक्षरी योग्य आहे का ते देखील ह्यामध्ये तपासली जाते. पुढे बघा मित्रांनो, क्रमांक व मालिका तपासणे. प्रत्येक वाउचरना क्रमांक नंबर असतात. जर क्रमांकात अंतर दिसले तर त्यामागचे कारण विचारावे. बघा मित्रांनो, एकाच दिवशी एक वाउचर हा एक नंबरचा असेल आणि दुसरा वाउचर हा दीडशे नंबरचा असेल तर अशा वेळी हा जो डिफरन्स आहे, हा डिफरन्स किंवा हा फरक का बरं दिसून आला ह्याचे कारण देखील त्या व्यक्तींना संबंधित जबाबदार असणाऱ्या व्यक्तीला त्याचं कारण विचारलं जातं. आणि जर कारण समाधानकारक नसेल तर त्यावेळेस ते वाउचर्स डुप्लिकेट आहेत असा गृहीत धरला जातो. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, जुनी किंवा कालबाह्य पावती तपासू नये. बघा, खूपच जुन्या ज्या आर्थिक वर्षामध्ये संबंधित नाही आहेत अशा बिल्स पावत्या तपासता येत नाही. बघा, जुन्या किंवा अप्रासंगिक वाउचरवर अवलंबून राहू नये. व्यवहाराच्या कालावधीशी संबंधित कागदपत्रेच ग्राह्य धरावीत. त्यानंतर आंतरकंपनी व्यवहारांची तपासणी. गटातील इतर शाखांशी जी काही ब्रँचेस असतील त्यांच्यासोबत झालेल्या व्यवहारांची पडताळणी स्वतंत्रपणे करावी. त्यानंतर पुढे आहे बघा मित्रांनो, दुरुस्ती किंवा बदल असल्यास कारण तपासावे. जर समजा एखादं बिल चुकीचं असेल, ते खोडले गेले असतील, त्याच्यावर खाट मारला असेल, रेषा मारल्या असतील, त्या ठिकाणी नवीन एखादं बिल तयार केलं असेल तर त्यावेळेस त्यामागचे कारण विचारणं गरजेचं आहे. आणि अशा वेळेस दुरुस्त केलेल्या वाउचरवर योग्य त्या अधिकाऱ्याची सही असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी अजून एक आहे ते आपण बघूयात. एकाच वाउचरचा पुनर्वापर झाला नाही याची खात्री करावी. बघा मित्रांनो, एकच वाउचर पुन्हा पुन्हा वापरले गेले नाही याची पडताळणी देखील अंकेक्षकाला करावा लागतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील Vouching म्हणजे प्रमाणक या घटकावर माहिती बघितली, त्याचा अर्थ, उद्देश आणि त्याचबरोबर वाउचर तपासत असताना अंकेक्षकाने कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त बी कॉमच्या विद्यार्थ्यांना शेअर करा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, पुढील नोटिफिकेशन मिळवा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.